वरणगाव येथे शहीद जवान अर्जुन बावस्कर यांच्यावर शासकीय इतमामात शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार, हजारो नागरिकांची उपस्थिती. वरणगाव शहरातील सम्राट नगरमध्ये रहिवासी आणि भारतीय सेनेतील जवान तथा 10 युनिट महार रेजिमेंटमधील नायक अर्जुन लक्ष्मण बावस्कर वय 35 हे अरुणाचल प्रदेशमध्ये देशसेवा बजावत असताना शहीद झाले होते. ही घटना 24 मार्च रोजी दुपारी घडली होती. अरुणाचल प्रदेश येथून अर्जुन बाविस्कर यांचे पार्थिव दिल्ली येथून विमानाने रात्री छत्रपती संभाजीनगर येथे आणण्यात आले व त्यानंतर दिनांक 27 रोजी वरणगावातील सम्राट नगर येथे आणण्यात आले. अंत्यदर्शनासाठी त्यांचे पार्थिव त्यांच्या राहत्या घरी ठेवण्यात आले व राहत या घरून सकाळी त्यांची अंतिम यात्रेला सुरुवात झाली. सम्राट नगर, वामन नगर, तिरंगा सर्कल व प्रतिभा नगर मार्गाने कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मैदानावरती शासकीय इतमामात त्यांच्यावरती शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. शासकीय अधिकारी व लोकप्रतिनिधीसह हजारोच्या संख्येने नागरिकांची उपस्थिती होती. यावेळी वरणगाव शहरातील दुकाने बंद ठेवण्यात आली होती. सुवर्णदीप न्यूजसाठी भुसावळहून सुमित निकम. वरणगाव येथे शहीद जवान अर्जुन बावस्कर यांच्यावर शासकीय इतमामात शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार, हजारो नागरिकांची उपस्थिती. वरणगाव शहरातील सम्राट नगरमध्ये रहिवासी आणि भारतीय सेनेतील जवान तथा 10 युनिट महार रेजिमेंटमधील नायक अर्जुन लक्ष्मण बावस्कर वय 35 हे अरुणाचल प्रदेशमध्ये देशसेवा बजावत असताना शहीद झाले होते. ही घटना 24 मार्च रोजी दुपारी घडली होती. अरुणाचल प्रदेश येथून अर्जुन बाविस्कर यांचे पार्थिव दिल्ली येथून विमानाने रात्री छत्रपती संभाजीनगर येथे आणण्यात आले व त्यानंतर दिनांक 27 रोजी वरणगावातील सम्राट नगर येथे आणण्यात आले. अंत्यदर्शनासाठी त्यांचे पार्थिव त्यांच्या राहत्या घरी ठेवण्यात आले व राहत या घरून सकाळी त्यांची अंतिम यात्रेला सुरुवात झाली. सम्राट नगर, वामन नगर, तिरंगा सर्कल व प्रतिभा नगर मार्गाने कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मैदानावरती शासकीय इतमामात त्यांच्यावरती शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. शासकीय अधिकारी व लोकप्रतिनिधीसह हजारोच्या संख्येने नागरिकांची उपस्थिती होती. यावेळी वरणगाव शहरातील दुकाने बंद ठेवण्यात आली होती. सुवर्णदीप न्यूजसाठी भुसावळहून सुमित निकम.